नाही नाही म्हणता म्हणता गेम केलाच. पक्षातील नेत्यांनी बंडखोरी करत अपक्ष मैदानात उतरत आपल्याच पक्षातील नेत्यांचा विजय किंवा पराजय करून दिला. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात बंडखोरी झाल्याचं पाहायला मिळालं. आता कोण कोणते नेते बंडखोरी करून यंदा गेम चेंजर ठरलेत याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी प्रीती, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीतील उमेदवारांचे चित्र पाहिल्यास एकूण चार हजार एकशे छत्तीस उमेदवार महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. त्यापैकी एकशे अठ्ठावन्न पक्षाचे दोन हजार पन्नास उमेदवार होते, तर दोन हजार शहाऐंशी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या मैदानात होते, जे यंदा सगळ्यांनाच घाम फोडणार अशी शक्यता होती. तर त्यातील सात मतदारसंघाबद्दल आपण बोलूयात. सुरुवातीला ज्या ज्या मतदारसंघात बंडखोर नेत्यांमुळे लीड कमी मिळालं किंवा दुसऱ्या पक्षातील अर्थात Mahavikas Aghadi किंवा Mahayuti तील नेत्यांचा पराभव झाला त्याच्यावरच एकदा नजर फिरूयात. पाचोरा विधानसभा मतदारसंघात बहीण विरुद्ध भाऊ अशी लढत पाहायला मिळाली होती. पाचोऱ्यात शिंदे गटातील किशोर पाटील विरुद्ध ठाकरे गटातील वैशाली सूर्यवंशी अशी लढत झाली. यात भाजपाच्या बंडखोर अमोल शिंदे यांनी अठ्ठावन्न हजार एकाहत्तर मतं घेतली. ठाकरे गटाच्या वैशाली सूर्यवंशी यांना देखील शहाऐंशी हजार सहाशे सदुसष्ट मतं मिळाली होती. त्यामुळे किशोर पाटलांचं लीड तर कमी झालंच, पण वैशाली सूर्यवंशींचा तोटा झाला. कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात भाजपकडून आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आली. सुलभा गायकवाड यांना तब्बल सव्वीस हजार तीनशे साठ मतांनी लीड मिळाली होती. सुलभा गायकवाड यांना टफ फाईट देणारे अपक्ष उमेदवार महेश गायकवाड यांना चोपन्न हजार सातशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली होती. महेश गायकवाड यांनी आपली प्रचंड ताकद लावली होती. त्यांनी भाजप आणि ठाकरे गटाच्या उमेदवारांचा अक्षरशः घाम फोडला होता. त्यानंतर इंदापूर विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर हर्षवर्धन पाटलांचा पराभव हाती आला. दत्तात्रय मामा भरणे Ajit Pawar गटाकडून लढत होते. त्यांना एक लाख सतरा हजार दोनशे छत्तीस इतकी मतं मिळाली. तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामधून विधानसभेसाठी इच्छुक असलेले प्रवीण माने यांनी बंडखोरी करून अडोतीस हजारांपेक्षा जास्त मतं घेतली. त्यामुळे आमदार भरणे यांचा विजय सोपा होऊन हर्षवर्धन पाटील यांना तिसऱ्यांदा पराभवाचा सामना करावा लागला. अहेरी विधानसभा मतदारसंघात बाप विरुद्ध बेटी अशी लढत पाहायला मिळाली. भाजपमधून बंडखोरी केलेल्या राजे अमरीशराव आत्राम यांनी शरद पवार गटाकडून लढलेल्या उमेदवार भाग्यश्री आत्राम यांच्यापेक्षा जास्त मतं घेतली. धर्मराव बाबा आत्राम यांना चोपन्न हजार दोनशे सहा मतं मिळाली, तर भाग्यश्री आत्राम यांना पस्तीस हजार सहाशे पासष्ट तर राजे अमरीशराव अत्राम यांना सदोतीस हजार तीनशे ब्याण्णव मतं मिळाली. आता ज्या मतदारसंघात अपक्ष किंवा बंडखोरच निवडून आले त्यांच्यावरच नजर फिरवूयात. जुन्नर विधानसभा मतदारसंघात अपक्ष लढलेल्या सोनवणे यांनीच बाजी मारली. शरद पवार गटातून सत्यशील शेरकर यांना सहासष्ट हजार इतकी मतं मिळाली, तर Ajit Pawar गटातील अतुल बेनके यांना अठ्ठेचाळीस हजार शंभर मतं मिळाली. तर बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवलेले सोनावणे, बेनके आणि शेरकर या दोघांनाही भारी पडले. त्यांनी सहा हजार सहाशे चौसष्ट मतांच्या फरकाने विजय मिळवला. त्यांना त्र्याहत्तर हजार तीनशे पंचावन्न मतं मिळाली. चंदगड विधानसभा मतदारसंघात Ajit Pawar गटाचे नरसिंगराव पाटील विरुद्ध शरद पवार गटातून नंदिनी कुपेकर बाभुळकर अशी लढत झाली. तर अपक्ष म्हणून भाजपमधून बंडखोरी करून निवडणूक लढवलेले शिवाजी पाटील मैदानात होते. शिवाजी पाटील यांनी जायंट किलरची भूमिका घेत मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. शिवाजी पाटलांना चौऱ्याऐंशी हजार दोनशे चोपन्न मतं मिळाली, तर चोवीस हजार एकशे चौतीसच्या लीडने शिवाजी पाटील निवडून आले. ठाकरेंच्या शिवसेनेचे विशाल बरबटे, महायुतीकडून आमदार आशिष जयस्वाल, तर काँग्रेसचे पूर्व जिल्हाध्यक्ष आणि बंडखोरीमुळे निलंबित अपक्ष उमेदवार राजेंद्र मुळक यांच्यातील तिरंगी लढतीत आघाडीच्या बरबटे यांचा पराभव झाला. तर एक लाख सात हजार नऊशे सदोतीस मतं घेत जयस्वाल यांचा विजय झाला. तर या बंडखोरांनी विजय तर मिळवला, पण काही ठिकाणी महायुतीने आघाडीच्या नेत्यांचा गेम देखील केला. आता यातील अपक्ष निवडणूक लढवलेले हे आमदार कोणत्या पक्षाला पाठिंबा देतील, कोणत्या पक्षात पुन्हा जातील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि T O D Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.